नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. नुकतंच या मालिकेतून Tejashree प्रधानने एक्झिट घेतली आहे. तिने काही कारणामुळे मालिका सोडली आहे. तिने एक फोटो शेअर करत त्यावर लिहिलंय की काही वेळेला बाहेर पडणं खूप गरजेचं असतं. आपली कुवत जाणून घ्या आणि आपल्या अस्तित्वाचा आदर करा. त्यामुळे तेजश्रीचे चाहते प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. चर्चांना उधाण येताना दिसत आहे की तेजश्री मालिकेत परत येणार. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. Tejashree Pradhan हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली तेव्हा या मालिकेतील चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला. तिने असं का केलं म्हणून चाहते तिला प्रश्न विचारताना दिसत आहेत. काही चाहते तिच्या फोटोवर कमेंट करून म्हणतायत की तेजश्री, तू ही मालिका का सोडली? आम्ही ही मालिका बघणंच सोडून दिलं आहे. तेजश्री नसेल तर आम्ही मालिका बघणार नाही. अनेक चाहत्यांनी असं म्हटलंय, आम्हाला तीच मुक्ता हवी आहे, आम्हाला नवी मुक्ता नको. तेजश्री नसेल तर आम्ही मालिका बघणार नाही, अशा कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहेत. काही चाहते म्हणतायत की आम्हाला तीच मुक्ता हवी. तेजश्रीची तुलना दुसऱ्या कोणाबरोबर होऊ शकत नाही. तेजश्रीशिवाय प्रेमाची गोष्ट ही मालिका अपूर्ण आहे. तर मंडळी, सध्या प्रेमाची ही गोष्ट ही मालिका चर्चेचा विषय बनली आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे मालिकेचा TRP सुद्धा कमी झाला आहे. तेजश्रीला प्रेक्षक कमेंट करत म्हणतायत की आम्हाला मुक्ताच्या भूमिकेत तूच हवी आहेस, यासारख्या कमेंट करताना प्रेक्षक दिसत आहेस. त्यामुळे प्रेक्षकांच्या आग्रहास्तव तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेत एंट्री करावी लागेल. तर मंडळी, तेजश्री पुन्हा मालिकेत येणार की नाही हे पाहणं खूप रंजक असणार आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.